नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरात घडलेल्या जालन्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
सविस्तर बातम्या. जालना शहरामध्ये सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मंगळ बाजार आणि अलंकार टाकी या अशा विविध ठिकाणी सुरू असलेल्या 3 मटक्या अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारलाय. या कारवाईमध्ये 99,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी 6 लोकांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. सदरील कारवाई जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल हरीश राठोड, महेश वांगे, कांचन चंदेल, शेख दादासाहेब चव्हाण, परमेश्वर धुमाळ, कैलास बहुरे, विशाल काळे, सुनील गाजरे यांनी केला आहे.
काही छापे वगैरे टाकले आपल्या पथकाने काय?
हो, आज आमच्या पथकानं आणि सदर बाजार पोलिसांनी 3 ठिकाणी छापे टाकलेले आहेत. एक मंगळ बाजारला आणि अलंकार टॉकीजवळ 2 असे 3 छापे टाकलेले आहेत. धरमचंद रामचंद्र सांबरे, शिवकन्या कमल किशोर बंग हे मंगळ बाजारला, त्यानंतर शुभम प्रकाश नामदे आणि पवन रामलाल कत्ते लष्करे यांचं अलंकार हॉटेलच्या जवळ एक छोटं दुकान होतं तिथं, आणि पुन्हा अजून अलंकार टॉकीजच्या जवळच आयुष अशोक यादव जे की शिवकन्या कमल किशोर बंग ह्याच चालवत होत्या. असे 3 ठिकाणी आम्ही आयडेंटिफाय केलेले होते. गोपनीय माहितीच्या आधारे त्या तिन्ही ठिकाणी आम्ही छापे टाकलेले आहेत. आणि 3 ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये एका ठिकाणी 25,240, दुसऱ्या ठिकाणी 33,310 आणि तिसऱ्या ठिकाणी 40,650 असं एकूण 99,200 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. हा मटक्याच्या चिठ्ठ्या आणि हे अन्य जुगाराचं साहित्य आणि कॅश आपण जप्त केलेले आहे. आणि यामध्ये एकूण 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.
जालना पोलिसांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करत पोस्टाद्वारे तलवारीसारखं घातक शस्त्र मागवणं आता सुरू असतानाच उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या पथकानं पोस्टाद्वारे आलेली तलवार हातात घेऊन जाताना विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतलंय.
जालन्यात पोस्टाने घातक हत्यारे मागवण्याचा प्रकार उघडकीस आले आहे. अनेक महिन्यांपासून हे सुरू असून सुरुवातीला गुन्हे शाखेने पाळत ठेवत अनेक गुन्हेगारांना पकडत हत्यारे जप्त केली. त्यानंतर या कारवाईला ब्रेक लागला. मात्र अलीकडच्या काळात पुन्हा पोस्टाद्वारे तलवारी मागवल्या जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकानं दुपारी पोस्टाच्या बाहेरच तलवारींसह विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sachin Sanap, PSI Harish Rathod, police अंमलदार सागर खैर, इम्रान खान, परमेश्वर धुमाळ, दुर्गेश गोफणे आणि विशाल काळे यांनी केली आहे. अंबड नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे 4च दिवस उरलेले असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सना मुस्तकीम पटेल यांचा पाठिंबा अचानक काढून घेतला. सना पटेल यांच्या प्रचार सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते त्यांचे फोटो न वापरल्यामुळे हा पाठिंबा काढून घेण्यात आला असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. त्यामुळे आता सना पटेल यांचा पाठिंबा काढून दिल्यानंतर आता ते कोणाला पाठिंबा देताय याकडे अंबड शहरातील मतदारांचं लक्ष लागू नये. पाहूयात.
आज अंबड शहरामध्ये अब्दुल सत्तार साहेबांची सभा झाली आणि या सभेमध्ये आम्ही जेव्हा बघितलं त्यांचं बॅनर, तर त्या बॅनरमध्ये आमचे आदरणीय नेते लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मराठवाड्याचे नेते विक्रमजी काळे साहेब, तसेच जिल्ह्याचे नेते आदरणीय अरविंदजी चव्हाण साहेब, आमच्या शहरामधले शिवाजीराव चोथे साहेब, या सर्वांचे कोणत्याही पद्धतीचे फोटो नव्हते. आणि या अगोदर अंबड नगर परिषदच्या या बैठकीमध्ये त्यांनी असं या ठिकाणी प्रचार केला की आमची युती झालेली आहे आणि आमचे फोटो त्यांनी वापरलेले आहेत. तर मी या ठिकाणी असं जाहीर पद्धतीनं सांगतो की आमची शिवसेनेसोबत कोणत्याही पद्धतीची युती झालेली नाही. त्या पद्धतीमध्ये जिल्हाध्यक्षांनी देखील आम्हाला काही या पद्धतीनं बोलले नाही की माझी बोलणं झालेलं आहे. तसंच शिवाजीराव चोथे साहेब यांनी देखील आम्हाला सांगितलं नाही की यांची आमच्या म्हणजे शिवसेनेसोबत आमची युती झालेली आहे म्हणून. या ठिकाणी मी असं या ठिकाणी प्रेस मीडियांना सांगतो की आमची शिवसेनेसोबत कोणत्याही पद्धतीची युती झालेली नाही. तुर्तास त्यांनी जे आमचे पोस्टर बॅनर लावलेले आहेत ते त्यांनी वापरू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या सभेमध्ये देखील त्यांनी या पद्धतीनं कोणतेही बॅनर लावलेले नाहीत. म्हणून या ठिकाणी आम्ही जे राष्ट्रवादीचे जे नगरसेवक पदाचे कॅन्डिडेट आहेत. आमचा नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट नसल्यामुळे तुर्तास आम्ही आमचं स्वतंत्र पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं स्वतंत्र पॅनल, त्यामध्ये 9 उमेदवार आमचे आहेत रिंगणात. आम्ही सेक्युलर विचाराचे आहोत, शाहू फुले आंबेडकरी विचाराचे माणसं आहोत. या ठिकाणी आम्ही स्वतंत्र पॅनल लढवत आहोत. आम्हाला मानणारा वर्ग आहे, जनतेनं आमचे कॅन्डिडेट या ठिकाणी निवडून द्यावेत. परंतु आम्ही वरती जो नगराध्यक्ष पदाचा कॅन्डिडेट आहे तो आमचा नसल्यामुळे सध्या आम्ही कुणासोबतही या ठिकाणी युती केलेली नाही. आणि जर करायची असेल तर 1-2 दिवसानंतर आम्ही वरिष्ठांना विचारात घेऊन या ठिकाणी वरिष्ठांना विचारात घेऊन आम्ही कोणासोबत जायचं नगराध्यक्षपदासाठी हे वरिष्ठ ठरवणार आहेत. म्हणून तुर्तास तरी या ठिकाणी सर्व जनतेला मी जाहीर असं आवाहन करतो, एक राष्ट्रवादीचा आमचं एक मतदार असल्यामुळे, सेक्युलर मतदार असल्यामुळे मतदाराला देखील विनंती करतो की आम्ही शिवसेनेसोबतचा आम्ही सोबत असलेला पाठिंबा तुर्तास काढून घेत आहोत, एवढंच बोलतो.
प्रेमविवाह केल्यामुळे कुटुंबियांनी त्रास देणं सुरू केलं आणि त्यामुळेच एका जोडप्यावर काजळा गाव सोडण्याची वेळ आली. प्रेमविवाह केल्यापासून या दाम्पत्याला कुटुंबियांनी त्रास देणं सुरू केलं. गणेश तुळसीदास पितळे असं या नवरदेवाचं नाव आहे आणि त्यांनी बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार देखील दाखल केली आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील काजळा येथील एका तरुणानं 5 ते 6 महिन्यांपूर्वी एका महिलेशी लव्ह मॅरेज केलं आणि संसार सुरू केला. मात्र त्यांच्या या लग्नाला त्यांच्याच घरच्यांनी विरोध करायला सुरुवात केली. गणेश तुळसीदास पितळे या नवरदेवाला आणि त्याच्या पत्नीला मारहाण शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये विशेष बाब म्हणजे सदर तरुणीच्या घरच्यांनी कुठलाही विरोध दर्शवला नाही, तर नवरदेव गणेश तुळसीदास पितळे राहणार काजळा यांच्या भावानं आणि आईनं त्यासोबतच इतर लोकांनी विरोध करायला सुरुवात केली. दोघांनाही मारहाण शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्नही करण्यात आला आणि या सर्व घटनेमध्ये त्यांच्या गावातील आणि बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेल्या पोलीस महिला कॉन्स्टेबल आणि होमगार्ड यांचा सहभाग असल्याचं गणेश यांनी सांगितलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलं आणि आता ते मागील 10-12 दिवसांपासून बदनापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी येत असतात, त्यांची तक्रार सुद्धा घेतली जात नाही असा आरोप यावेळी करण्यात आला. आणि त्यांच्या मालकीची असलेली गाय सुद्धा चोरट्या मार्गाने गणेश तुळसीदास पितळे यांच्या आई वडील आणि भाऊ यांनी विकली आहे. तरी देखील या सर्व लोकांपासून मला आणि माझ्या पत्नीच्या जीवाला धोका आहे, तरी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
सर, माझं लग्न झाल्यापासून मला मारहाण आहे आणि देवपिंपळगावचा पत्रकार आम्हाला मारहाण झाल्यास नंतर उचलून न्यायला आला आणि एक आमचा शेजारी आहे बोर्डे म्हणून, महेश बोर्डे होमगार्ड, तो आम्हाला म्हणतो का हे पैसे देत नाही तर याला याच्या पत्नीला जीवच मारून टाका आणि माझा भाऊ त्याच्यात शामिल आहे.
कारण काय तुमचं?
म्हणजे माझं लग्न झालेलं त्याला देखत नाही, त्याच्यामुळे त्याचं म्हणणं आहे का तू तुझ्या पत्नीला सोडून दे, नाही जर सोडून दिलं तर आम्ही मारून टाकू शकतो तिला.
तक्रार फार वेळ दाखल केल्या. आता आम्ही गईची तक्रार दाखल केली तर आम्हाला धमक्या द्यायला पोलीसवाल्यांना, घेत नाही म्हणून. कलेक्टरकडे गेलो, SP कडे गेलो.
आता मागणी काय तुमची?
आम्हाला न्याय मिळा, आम्हाला याच्या उपर काहीच मागणी नाही. काही अशा धमक्या धुमक्या नको का तू कुठे ये, अजून हे पत्ता सांग, आम्ही तुम्हाला जीवच मारू शकतो.
धमक्या कोण देतो तुम्हाला?
भाऊ पत्रकारला लावून देतो का तू कुठे ये सांग. आणि उजू देवपिंपळगावचा त्याचा सासरा आहे, तो बी म्हणतो तो कुठे विचारा, त्याचा साला बी म्हणतो तो कुठे विचारा, असं म्हणणं आहे त्याचं.
पत्रकार आहे?
गणेश पिताळे.
पत्रकाराचं नाव काय?
पत्रकाराचं नाव सांगता येणार नाही, पत्रकाराचं नाव सांगितलं नाही. त्याची मुलगी बदनापूर पोलीस स्टेशनला याच्यात आहे. दासर सरला बी फार वेळ म्हणलो तर दासर सर बी हसणार नाही. ते आम्ही आलो का म्हणते पागल आहे ते, दगड आणले का आम्ही आता लोकांना? म्हणजे आम्ही आमची स्वतः असून आम्हाला दासर सरना बाहेर काढून दिलं, पागल आहे म्हणते ते.
कुठला प्रकार आहे नेमके?
काजळ्याचा गणेश पिताळे.
पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाईसाठी आलेल्या आरोपींकडून तब्बल 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात सदर बाजार पोलिसांना यश आलंय. या प्रकरणामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तात्काळ ही पोलीस कारवाई करण्यात आली. दिया सिंग बरियाम सिंग कलानी आणि त्यांचे साथीदार लल्लू सिंग जिले सिंग कलानी राहणार गुरुगोविंद नगर जालना यांनी गायत्रीनगर जालना येथील दुर्गाप्रसाद राधाकिशन जोशी यांच्या घरी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री प्रवेश करून 1,50,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणामध्ये BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तपास police head constable Dhanaji Kawale यांच्याकडे देण्यात आला होता. त्यानुसार दोनही आरोपी यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर गुन्ह्याची कबुली देऊन सदर गुन्हा हा आरोपी अभिषेक लक्ष्मीनारायण शर्मा राहणार अग्रेसर नगर जालना यांच्या साथीनं केल्याचे त्यांनी सांगितलं. सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना देऊन नमूद तीनही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जवळपास जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख Shailesh Maske, head constable Jagannath Jadhav, head constable Dhanaji Kawale, Sachin Chaudhari, Jamadar Patel, Jamadar Munjal, Durgesh Gofane, Ganesh Tejankar, Dhananjay Londhe, Shaikh Katkam आणि चालक कल्पेश पाटील यांनी केली आहे.
गायत्रीनगर एरियामध्ये घरफोडी झालेली होती दुर्गासिंग जोशी यांच्या घरी मागच्या 17 तारखेला, 17/11 या महिन्यामध्येच. आणि साधारणपणे त्या घरफोडीमध्ये 50 ग्रॅम सोनं आणि 150 ग्रॅम चांदीचे शिक्के चोरीला गेलेले होते. तर सदर बाजारच्या डीबी पथकाने यामध्ये कारवाई केलेली आहे. त्यांना एक लीड मिळालेलं होतं, गोपनीय माहिती मिळाली. दया सिंग कलानी आणि लल्लू सिंग कलानी यांनी ही घरफोडी केल्याची त्यांना माहिती होती. त्या आधारे आपण त्यांना ताब्यात घेतलं आणि विचारपूस केली असता त्यांनी ती घरफोडी केल्याचं कबूल केलेलं आहे. आणि आपण या गुन्ह्यात चोरीला गेलेला जो मुद्देमाल आहे तो सगळ्याचा सगळा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सोनं साधारणपणे 50 ग्रॅम आणि चांदी 130 ग्रॅम असा मिळून हा 5.5 लाखाचा मुद्देमाल आहे आणि 80,000ची मोटरसायकल, या 6.5 लाखाचा मुद्देमाल आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केला. घरफोडी आपण उघडकीला आणली. हे सदर बाजारच्या डीबी पथकाने पोलीस निरीक्षक संदीप भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केलेली आहे आणि या आरोपींकडनं अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. रेकॉर्डवरील आरोपी आहेत. रेकॉर्डवरील आरोपींच्या नियमित चेकिंग दरम्यान आपल्याला यांनी गुन्हा केल्याची माहिती मिळाली होती आणि त्यामुळे आपण त्यांना ताब्यात घेतलं. आपल्याला ही घरफोडी उघडकीस आणण्यामध्ये यश मिळाले आहे. त्यांच्याकडून अजून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीला येण्याची पण शक्यता आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत.
कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 15 नोव्हेंबर रोजी गाडी जळाल्याच्या कारणावरून भवानी नगरातील तरुणांच्या झालेल्या खून प्रकरणातील शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी आणखी दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. भवानीनगर येथील रहिवासी सागर भागवत आगलावे वय वर्ष 18 याला जीवे मारण्याच्या उद्देशानं मारहाण झाल्याच्या बाबत रुक्मणबाई आगलावे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये कलम 103(1), 109, 115(2), 352 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर सागरचा उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला होता. गुन्हा उघडल्यापासून या प्रकरणातील सर्व आरोपी फरार होते. याच दरम्यान या प्रकरणातील फरार आरोपी मदनसिंह जीवनसिंह राजपूत वय वर्ष 55 राहणार लोधी मोहल्ला जालना हा राहत्या घरी आल्याची खात्रीदायक माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याच्या सहाय्यक निरीक्षक आरती जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकासोबत जाऊन मदनसिंह राजपूत याला लोधी मोहल्ल्यातून शिताफीनं ताब्यात घेतलं. तसेच फरार असलेल्या आणखी एका आरोपी विजय गजानन बोडखे हा जमावाडी तालुका जालना शिवारामध्ये ओळख लपवून फिरत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असता लगेचच पथक रवाना करण्यात आलं. येथून सदर ठिकाणाहून विजय बोडखे याला देखील अटक करण्यात आली. भवानीनगर येथील खून प्रकरणात चारही आरोपींना कदीम जालना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती कदीम जालना पोलीस ठाण्याच्या PI Aarti Jadhav यांनी दिली आहे. सदरील या खून प्रकरणात कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव, कर्मचारी बाबा गायकवाड, अंमलदार विशाल राऊत, नंदकिशोर टेकाळे यांच्या पथकानं केली आहे.
भवानीनगर येथील काही जो मर्डर झाला होता त्यामध्ये आता किती आरोपी अटक झालेत आतापर्यंत?
भवानीनगर येथे खून झालेला सागर उर्फ अरुण आगलावे याच्या मृत्यू प्रकरणी FIR दाखल झाला होता. त्यावेळेस 3 आरोपींच्या विरोधात ही फिर्याद दाखल करण्यात आलेली होती. परंतु सुरुवातीला 2 आरोपी जे तपासादरम्यान आपण अटक केले, त्या तपासात निष्पन्न झालं की त्यांचा आणखी एक साथीदार याच्यामध्ये सामील होता. त्यानुसार त्या साथीदाराला लोधी मोहल्ला येथून अटक करण्यात आलेली आहे. त्याचा आज रोजी आपण त्यांना मान्य न्यायालयात हजर केलं आणि काल संध्याकाळी यातला शेवटचा आरोपी जो आहे विजय बोडखे यास अटक करण्यात आलेली आहे आणि त्यास आज मान्य न्यायालयात हजर केलेले आहे. एकूण 4 आरोपी आता या गुन्ह्यात आहेत.
सर्व अटक झालेत या गुन्ह्यामध्ये?
हो, सर्व आरोपींना अटक झालेली आहे. सुरुवातीच्या 2 आरोपींना MCR झालेले आहेत, ते न्यायालयीन कोठडीत आहेत आणि आज 2 आरोपी मान्य न्यायालयात हजर करत आहोत.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.